आता राहिला मुद्दा शेतकऱ्याचा. माझं सरकारला जाहीरपणानं सांगतो, एक, मराठवाड्यात आणि मराठवाड्याच्या लगतच्या जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करा, त्याशिवाय माघार नाही. हे काम करायचंय दिवाळीच्या आत. सरकारनं हे काम दिवाळीच्या आत करायचंय, दुष्काळ, ओला दुष्काळ जाहीर करायचा. एक, 70,000 रुपये शेतकऱ्यांना हेक्टरी भरपाई द्यायची, कॅश. पिकं जळाले ना पाण्याने, 70,000 रुपये हेक्टरी कॅश द्यायची. मुद्दे झाले दोन. Manoj Jarange बोलतो ते करतो हा, त्यामुळे तुम्ही मुद्दे ध्यानात ठेवा. आता तुम्ही समजायचं, आता मात्र शेतकऱ्यांची खरी फाईट सुरू झाली. हा, आता समजायचं तुमच्या पदरात पडलं आरक्षण, पडलं की नाही? आणि मी म्हणलेलं हे पडलंच म्हणून समजायचं. फक्त आता तुम्ही नीट डोकं लावून ऐकायचं आणि वेळ द्यायचा. वेळ देणार का? पहिला मुद्दा सांगितला, दुष्काळ ओला जाहीर करायचा दिवाळीच्या आत. दिवाळीच्या आत 70,000 रुपये हेक्टरी द्यायचे. कोणाला? शेतकऱ्याला, पण सरसकट. सरसकट कोणाला? ज्यांचे शेत वाहून गेले नाही त्यांना. शेत वाहून गेले नाही त्यांना म्हणजे त्यांच्या शेतात पाणी साचलं, पीक जळून गेलं, म्हणजे त्याचं 70,000 रुपये हेक्टरी नुकसान झालं. हा, आता राहिला दुसरा, ज्याच्या नदीच्या शेजारचे वावर वाहून गेले आणि पीक वाहून गेलं, त्यांना 1,30,000 रुपये भरपाई द्यायची. आपलं असंच असतं, तज्ञ नाही ना अभ्यासक नाही कोण नाही. त्या अभ्यासक भंगार सगळ्या दुनियाचे कुंकड काही सांगायचं, आपल्या आपल्या हिशोबाने बरं गरीबाला मिळत. तज्ञ नको ना अभ्यासक नको, तिकडं पुस्तक नालीत वाचित बस म्हणा वड्यात. ज्याचं शेत वाहून गेलं आणि पीक पण त्याच्या बरोबर गेलं, त्याला 1,30,000 रुपये द्यायचे. हे झाले दोन काम. आणि तिसरं काम, ज्याचे जनावर वाहून गेले, ज्याचा कांदा वाहून गेला, ज्याची सोयाबीन वाहून गेली, ज्याची बाजरीचे खळे होणार होते वाहून गेले, त्याचे सोनं वाहून गेलं, त्याचं धान्य वाहून गेलं, यांना शेतकरी सांगल तसा पंचनामा करून 100% भरपाई द्यायची.
म्हणजे घर पडलं, शेळ्या वाहून गेल्या, जनावर वाहून गेले, म्हशी वाहून गेल्या, काहींचे कांदे वाहून गेले, काहींचे बाजऱ्या काढल्या होत्या ते वाहून गेल्या, काहींचे सोयाबीन काढून ठेवलं होतं ते वाहून गेलं, काहींचं सोनं गेलं, घरातल्या भांडे वासनं गेले, मोटरी गेल्या, पाईप गेले, कोठा वाहून गेला, काहींचे भितडं घर वाहून गेले, काहींच्या नळ्या वाहून गेल्या, काहींचे सौर ऊर्जा वाहून गेले. जेवढं वाहून गेलं तितके पैसे एवढे द्यायचे. हे झाले तीन. हा, हे झाले तीन. आता चौथं, शेतकऱ्याचे 15 रुपये कापायचे ठरले ऊसाचे. अजिबात एक रुपया सुद्धा कापायचा नाही, एक रुपया कापायचा नाही. याला पर्याय चौथा मुद्दा सांगतो, ध्यानात ठेवा, आपल्याला आता लढाई करायची. चौथा मुद्दा, याला पर्याय देतो आम्ही. शेतकऱ्याचे ऊसाचे पैसे कापूस तर ज्याला 10,000 रुपये पगार आहे त्याचे 2,500 कापा, ज्याला 20,000 पगार आहे त्याचा चौथा हिस्सा कापा 5,000, ज्याला 1 लाख आहे त्याचे 25,000 कापा, ज्याला 2 लाख आहे त्याचे 50,000 कापा, चौथा हिस्सा कापायचा. त्याला काही गोमीचा पाय लंगडा होणार आहे का? पगार फुकटात हे वावर कुठंतरी हडपेलेला असेल नोकरी म्हणल्यावर, कुठंतरी अनाधिकृत सापडलेला असेल, त्याच्यामुळं हे कापा. कमीत कमी कमीत कमी कमीत कमी 4-5 लाख तर अधिकारी असतील नोकऱ्यावाले सगळे, 10 लाख, या 10 लाखातच जवळपास हजार एक कोटी रुपये जमा होते. एक प्रत्येक राजकीय पक्षाकडे हे करायचा, सरकारला सांगतो, मुख्यमंत्र्याला सांगतो, हो ते पैसे पैसे कापायचे नाही, ते नोकऱ्यावाल्याचे पुऱ्याचे पैसे कापा, टोटल एकाचा रुपया ठेवू नका, त्याचे चौथा हिस्सा कापून टाका, शेतकऱ्याला वाटा. इकडे शेतकऱ्याच कुठं कापा आणतो, त्याचे 5-8 खायची येळ आली, तू कुठं खातो रे, ते जमणार नाही. एकर भर ऊस लावायचा, त्याच्यात तुला 15 रुपये द्यायचे, तो जर काडी लागली काय तिकडे, आणि तो पोराचा टायरच एक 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 लाखाचं आहे गाडीची, ही केवढं ती गाडी. दुसरा मुद्दा, एका एका पक्षाकडं 1-1 हजार लोक आहेत मराठ्यावर. निवडणुकीच्या दिवशी म्हणतात 500 कोटी ती नाही देतोय, कंपनी बंद पाडी. आता रोग आला का सरकारला? जेवढे जेवढे व्यावसायिक उद्योगपती येतं, राजकीय लोक येतं, खासदार आमदार येतं, मंत्री येतं, यांच्याकडे प्रॉपर्टी हजार हजार कोटीचे आहेत ना. 1 एकर ऊसावल्याचे 15 रुपये कापी तू कशाला?
आता देवेंद्र फडणवीसची प्रॉपर्टी कमी असेल का? का ठेवून अर्धी दान शेतकऱ्याला. अजित pawar ची कमी आहे का? अजित pawar तिकडे काढी लागली का? त्याचे का हो? shinde साहेबाकडे काही रोग आलाय का? त्यांची का हो प्रॉपर्टी? उद्धव ठाकरेकडे काही कमी पडलं का? त्यांचं कापे हो. शरद pawar कडे पुरी काडीत लागली का? त्यांची कापे हो. काँग्रेसचे येत नाना पटोले, सोनिया गांधी, इंदिरा गांधी, तो कोणता का लाल भडक गांधी, एक दुसरा कोणता आहे तो, त्याचे कापे हो. यांच्यावर प्रॉपर्ट्या कमी आहेत का? हा, ते अंबाडी त्याचं तेल मीठ बंद करा ना सगळं, त्याचे पंप येत. त्याला म्हणा एक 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 दिवस तो जे रिलायन्स पंपाचा व्यवसाय येतो एका दिवसात एका पंपावर तीन शेतकऱ्याला ऊस कुठं कापतो? तिकडं आमचा फेसकोट पडे पाणी घालू घालू सरा ना, आमचं कुठं कापितो? तिकडं लय मोठं उतारा ना. त्या राज ठाकरेकडे काही कमी आहे का? त्याच्या सगळ्या ट्रॅव्हल चालायचं कापे हो त्याच्या. नारायण राणेकडे काही कमी पड असलं त्याला दी ऊसाचे पाच त्याच्याकडून घे. मग विखेंकडे येतं, मोहिते घराणे येतं, निंबाळकर घराणे, चव्हाण घराणे, देशमुख घराणे येतं. त्या छग्यात दोन चार पोते भरून द्या पैशाचे, त्याची काडी लागली असती पुढं तर त्यात जाऊन नसल तर. इकडे हे निजामी गॅजेट म्हणणारे यांच्याकडे काही असले तर बघा. बोलायला तर लय उतू येतं तोंड तवाच. इकडे ते म्हणा थोडे आणखीन कोण कोण असले तर ते वगळंटीवार एक तो काँग्रेसचा, त्याच्याकडे काही असले तर बघा. तो 56 कुळे त्याच्याकडे काही पैसे असते. त्यांनी ते कुट्याची कंपनी तर बंद पाडली, 200 कोटी दिले नाही म्हणून त्याला निवडणुकीला. असे करा ना गोळा, अंबानी कोण करा, टाटा कोण करा, तो आणखीन कोण कोण, तो नाही काय टपोरा कोण आहे ते shinde साहेबाचे आमदार पळून घेऊन गेले ते टपोर. हा, ते नाही उंटावणे नाकाचं ते कंबोडा कंबोडा काय नाव कोण कोण आल्यात पायदशी या. त्याच्याकडे मार माझा पैसा आहे काढा नाही. कंबोडा का काय कोण का shinde साहेबाची सीट घेऊन पळून गेलता ह्यो कंबोडा. ते टपोर विमानात बसतो जणू तर काटाच्या बाहेर आलं इतकं उच्च जणू.
हे आमच्या शेतकऱ्यांना लुटूस तर ह्या किती कंपन्या आहेत, टाटा आहे, ते लई येत आता बजाजवाले येत, आणखी मरणाचे आलेत ना, त्यांचे कोण घ्या ना. हे जमतं का निवडणुकीच्या टायमाला पैसे घ्यायला उद्योगपती कोण? हिऱ्याचे माणिक मोत्याचे व्यापारी येतं, आमचे जैन मारवाडी येतं, मस्त होता आला ते हमेशा हमेशा कवा शिराच वाटत लोकांना, एवढं पैसे वाटा म्हणा. आओ पटेल, आओ पटेल, आओ पटेल, पटेल गेलाच उधार घ्यायला तिथं झक मारायला. पाटील या, पाटील या, पाटलानं दिलं पाच पाच जणाला उधार घेऊन. बोकांडी टाकलं त्या मारड्याने आमच्या, याचा सगळं 3 रुपये शेकडा. आपला म्हणतो तू 5 होता रे, 3 दिला, 3 दिले. तो थोबाड हाणलं पाहिजे, 3 दिले, 3 दिले. तुम्ही कवा डोकं सुधारणार आहे तुमचं, कवा नाही? आता त्यो एक त्यो मुसलमानाचा हिरो कोणता आहे ते टीव्ही दाखवतो. ते नंबर 1 ला आलाय पैशाला आता जगात. शाहरुख खान, शाहरुख खान, हा तो देशात नंबरला 1 ला आला, ते म्हणा इकडे जरा. हा, हे नाही का जमत मुख्यमंत्र्याला? इतके हिरो येत यांच्या गाड्या लोक सांगत आहेत एका एकाची 12-12 कोटीची गाडी. हो, आपण लोकांच्या गाडीत बसलो तर ते मध्ये त्याने आलिशान गाडी घेतली, तो तुतार आणला पाहिजे, आलिशान घेतली. त्याच्या गाडीत बसून आला म्हणा आलिशान गाडी घेतली काय याची. त्याने जर डिझेल नाही टाकलं मला पायी प्यावं लागेल रिक्षा. यांच्याकडे जर इतकं आहे, हे समजून घ्या, ही विनोद नाहीये. इतके मोठमोठे लोक त्यांच्याजवळ कंपन्या, त्यांना यांच्याकडून सगळे पैसे वसूल करा. 1000 लोक सगळ्या पक्षाकडे, 1000 लोक 1-1 कोटी घेतले तर 1000 कोटी रुपये जमा होते एका दिवसात. मुख्यमंत्र्याला जमत नाही का करायला, शेतकऱ्याला द्यायला? हे झाला मुद्दा क्लिअर. एक सांगितलं ओला दुष्काळ, पगार काय देते ते एका दिवसात, आपलं तर आपल्याला द्यायला लागले. हे आपलं आपल्याला द्यायला. मुख्यमंत्री देवस्थानाला पैसे मागते, देवस्थान 1-1 कोटीचे मदत करते. अरे बाबा, तुमच्याकडे काडी लागली का? तुम्हाला दुसरीकडे द्यायला आहेत का? उद्योगपत्याचे कर्ज माफ करायला ते मल्ल्या का खाल्ल्या कोण पळून गेला पैसे घेऊन, ते जमतं का? मग अशा गोष्टी करताना विचार करा. आपला पहिला मुद्दा घ्या, मुद्द्यावर येऊ. ए बस रे, मुद्द्यावर येऊ. तो काय बिलाडील का देवेंद्र फडणवीस? तंबाखू टाक खाली तोंडात. इतक्या लोकात तंबाखू खाल्ली होतो का चाबरा जाऊ नाही रे. बरं, पिसून तरी द्यायची नाही, कपारा कपारा ठेवायची. ए, इथं पटांगणात ठेवली.